सुखी संसार थाटण्याचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या महिलांना सासरच्या घरी मान सन्मान मिळेल याचा काही भरवसा नसतो. कारण सासरच्या घरी अनेक महिलांना हुंड्यासाठी असो किंवा घरगुती हिंसाचाराला बळी पडावं लागतं. परंतु सोशल मीडियावरती काही दिवसांपासून एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. एका कुटुंबाचा जबरदस्त किस्सा व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेला आहे. व्हायरल व्हिडिओत पाहू शकता की मुलगा मोबाईलमध्ये कॅमेरा सुरू करून पत्नीचा आणि सासऱ्याचा व्हिडिओ बनवतो. एकीकडे सून बसली आहे आणि दुसरीकडे सासरा पीठ मळत आहे असं तो म्हणतोय. तिच्या हाताला लागलंय, त्यामुळे घरातील माणसांनी सुनेला मदत करणं आपलं कर्तव्य आहे. जर आपण एकमेकांना सपोर्ट केला नाही तर घरात सुख समृद्धी कधी कशी नांदणार, असंही सासरे त्याच्या मुलाला सांगतात. इंटरनेटवर हा व्हिडिओ व्हायरल झाला असून नेटकऱ्यांनी लाईक्स आणि प्रतिक्रियांचा वर्षाव केलेला आहे. व्हिडिओ शेअर करत सुनेनं म्हटलं की मुलाने रील बनवली आहे म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ पाहता आला आहे. ते आधीपासूनच माझी मदत करतात. या व्हिडिओला कमेंट करत एका युजरने म्हटलंय, सासरे अनुभवी आहेत, तुम्हालाही वेळेनुसार शिकावं लागेल. दुसऱ्या युजरने म्हटलंय, कोणी हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी त्यांच्या वडिलांना मदत करावी. या कुटुंबातील सासरे संस्कारी आहेत. तिसऱ्या युजरने म्हटलंय, अशी सौभाग्यवती सर्वांना मिळो. अन्य एका युजरने म्हटलंय की सासराही बापच असतो. दरम्यान या व्हायरल व्हिडिओला आतापर्यंत 4,70,000 अधिक लाईक्स मिळालेले आहेत.